नमस्कार मंडळी, सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना जे 5,000चं अनुदान मिळणार होतं त्याच्यासाठी आज 13 सप्टेंबर 2024 रोजी एक शासन निर्णय निर्गमित करून 1593 कोटी रुपयांना मंजुरी देण्यात आलेली. मी जीवन विटेकर. जी उर्वरित रक्कम बाकी होती 1593 कोटी ती 2024-25मध्ये वितरित करण्यात येणार आहे. 2023 खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरपर्यंत कमी क्षेत्रासाठी सरसकट 1,000 रुपये, तर 2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी प्रति हेक्टर 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अनुदान देण्यात येणार आहे. त्यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 1548 कोटी रुपये, तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2643 कोटी रुपये असा एकूण 4194 कोटी रुपये खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. त्याच अनुसार 13 सप्टेंबर 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करून याला मंजुरी देण्यात आलेली आहे. खरीप हंगाम 2023 व 24च्या पावसाळी अधिवेशनामध्ये सन 2024-25मध्ये 4194 कोटी इतका निधी पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात आला होता. यासाठी वित्त विभागाने सुद्धा मंजुरी दिली होती. तर मागणीच्या 60%मध्ये मर्यादित 2596 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली होती. त्यानुसार 2516 कोटी निधी 3 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाने उर्वरित निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली 13 सप्टेंबर रोजी, म्हणजेच आज. 2023च्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 1555 कोटी रुपये इतका निधी शासनाने वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजे आता तुम्हाला हा 10 सप्टेंबरपासून हा निधी तुमच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे आणि काही शेतकऱ्यांना मिळालेला आहे, काही शेतकरी अजून यामध्ये बाकी, कारण त्यांची eKYC आणि जी संमतीपत्र तलाट्याकडे देण्यात येणार होतं ते अद्यापही काही शेतकऱ्यांनी तलाट्याकडं ते संमतीपत्र आणि पीक पेरा नोंदणी ही तलाठी कार्यालयात जमा केलेली नाही. त्यामुळे ह्या शेतकरी जे बाकी आहेत ते शेतकऱ्यांना येत्या काही दिवसामध्ये त्यांनी फक्त लवकरात लवकर हे 2 डॉक्युमेंट जमा करून द्यावे असं आवाहनही कृषी विभागाकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुमच्या खात्यावरती तुमचे हक्काचे आणि तुमच्या कापूस आणि सोयाबीनचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होईल, त्यासाठीचा आज शासन निर्णय निर्गमित करून पूर्ण म्हणजे ज्यावेळी पावसाळी अधिवेशनमध्ये निधी वितरित करण्यात आला होता किंवा निधीची मागणी सांगितली होती कृषी विभागाने, त्याच धर्तीवरती आज जेवढे 4596 कोटी रुपये इतक्या निधीस मान्यता देण्यात आलेली. म्हणजे आता तुम्हाला सरसकट 1,000पासून तर 5,000 रुपयापर्यंत हे अनुदान मिळणार आहे.